तर मला मागच्या वेळेसपेक्षा वेळेस मला हे तर 10-10 लिटरने गाय वाढली. मागच्या वेळेस 20-22 द्यायची ना, आता 30-32 लिटरपर्यंत गेली गाय एक. माझे नाव दत्तात्रय हरिश्चंद्र डुबल, राहणार टाकळी खंडेश्वरी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. तर माझा व्यवसाय एक 20 वर्षापासून 20 वर्षापासून चालू आहे. आणि पूर्वी काय आपली सरकी पेंड आणि भुसा असंच वापरत होतो ना, हे काय आपण असं हे feed एवढं काय वापरत नव्हतो. आपण 2-3 कंपन्याचं पाहिलं वापरून, पण काय झालं 2-3 कंपन्याचे रिझल्ट पाहिले मी, म्हणजे चांगलं तसं म्हणजे प्रयोग करून पाहिले तसे 2-2 2.5-2.5 महिने बुवा की एकच वेळेस नको, पण थोडंसं म्हणजे पाहिजे तसा काय मला रिझल्ट मिळाला नाही. मग त्यानंतर आपल्याला साहेब भेटले, भटसाहेब आले, त्यांनी मार्गदर्शन केलं, गावात डेअरीवरती आले आणि मग बुवा की त्यांनी सांगितलं की तुम्ही हे वापरून पहा, एक वेळेस प्रयत्न करा की ह्यापासून तुम्हाला काय रिझल्ट मिळाला तर तुम्ही तिथनं पुढं हे करा म्हणून. तर म्हणलं ठीक आहे, आपण पाहू आता वापरून, तुमचं मत आपण इथे एवढं वापरले, तुमचं बी वापरून पाहू. मग त्यानंतर आपण कन्हैयाचं सुरू केलं, डायमंड सुरू केलं, जन्नीचं सुरू केलं गाभण गाईला आणि वासरांचं बुस्ट. साधारण माझी 4-0च्या आसपास फॅट लागते, एवढं 200 लिटर दूध कंटिन्यू असतं साधारण. डिग्री बी 29च्या दरम्यान लागते. ह्या वर्षी एक बी वेळेस मला डॉक्टर आणायची गरज लागली, ह्या वर्षी अजिबात लागला नाही डॉक्टर, म्हणजे कुठल्याच पंजाबच्या गाईला कशाला डॉक्टर लागला नाही. व्यवस्थित सेटिंग झाल्या आणि चाऱ्याचं आणि खुराकाचं त्यांना सूट झालं सगळं. जन्नीचा चांगला रिझल्ट आहे ना, जन्नी आणि जन्नी मी किती वापरतो, जन्नी मी गाभण गाईला 2 महिने अगोदर जेवढं दूध देते गाय तितके वापरतो मी, जवळजवळ 2.5-2.5 5-5 किलो एका दिवशी वापरतो मी. जन्नीमुळं गाईची तब्येत बी चांगली राहते आणि पुन्हा ज्यांनी दुधाच्या वेळेस बी आपण जर 2 महिने अगोदर दिलं तर काही अडचणी येत नाही. तर मला मागच्या वेळेसपेक्षा वेळेस मला हे तर 10-10 लिटरने गाय वाढली. मागच्या वेळेस 20-22 द्यायची ना, आता 30-32 लिटरपर्यंत गेली गाय एक. इतर दूध उत्पादकाने बी की आता कसं आहे, feed तुम्ही कोणतं वापरताय, काय वापरताय, तर तुम्ही त्याच्यावर तुम्ही बी अभ्यास करून केलं पाहिजे, की मी सांगतो म्हणून नाही केलं पाहिजे, तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला पाहिजे, की ते अभ्यास करून तुम्ही त्याच्यावर ते वापरलं पाहिजे. की पहा बाबा एक महिनाभर तुम्ही ती सांगते त्याप्रमाणे जर वापरलं तर आपल्याला त्याचा रिझल्ट चांगला मिळू शकतो.